Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
मूलभूत सोयी सुविधांच्या अभावामुळे बुलढाणेकरांना होणारा त्रास लक्षात घेऊन भारतीय जनता पक्ष ॲक्शन मोडवर आलाय. आज भाजपने नागरी समस्या सोडवण्यासाठी मुख्याधिकारी यांना विविध समस्यांच्या सोडवणुकीसंदर्भात निवेदन दिले आहे. भारतीय जनता पार्टी शहराच्या जनहितासाठी सदैव तत्पर असते. वेळोवेळी उद्भवलेल्या समस्यांकडे प्रशासकीय यंत्रणेचे लक्ष वेधत असते. आजही भाजपने जनतेला त्रासदायक ठरत असलेल्या विविध समस्यांबाबत त्वरित उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी केली आहे. प्रामुख्याने स्वच्छता अभियानातील त्रुटी आणि निष्क्रियतेबाबत पावले उचलावी, मोकाट जनावरांचा रस्त्यावर लावलेल्या नादुरुस्त व जीवितास धोका असणाऱ्या पथदिव्यांचा तत्काळ बंदोबस्त करण्यात यावा, नगर परिषदेच्या हद्दीतील स्वच्छतागृहांची उपलब्धता व सुव्यवस्था योग्य ठेवण्यात यावी, झाडांची फांदी कटाई व विल्हेवाट लावण्यात यावी, देखभाल दुरुस्तीची आवश्यकता असून उपाययोजना राबविण्यात याव्या, तसेच रखुमाई विद्यालय ते चिखली रोडचे रुंदीकरण व दुरुस्ती करावी अशा समस्या तत्काळ मार्गी लावण्यात याव्या, अन्यथा भाजप बुलढाणा शहराच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी नगर परिषद प्रशासनास निवेदनातून देण्यात आला आहे. याप्रसंगी कामगार आघाडी प्रदेश नेते विश्रामजी पवार, अण्णासाहेब पवार, महिला मोर्चाच्या सौ सिंधुताई खेडेकर, सौ उषाताई पवार, सौ अलका पाठक, बाबा वरणगावकर, ॲडव्होकेट दशरथ सिंग राजपूत, नारायणजी हेलगे, अरविंद होंडे, वैभव इंगळे, आशुतोष वाईकर, यतीन पाठक, अनुसूचित जाती मोर्चा युवा नेते बाळू ठाकरे, गजानन अवसरमोल, बाबूराव गायकवाड, कामगार आघाडीचे विमलजी बेंडवाल, सुदेश देवकत्ते, मिलिंद कुलकर्णी, युवा मोर्चाचे करण बेंडवाल, सचिन सूर्यवंशी यासह इतर अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.